Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
nanded जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील वजीरगाव ग्रामपंचायतीतील तक्रारदार सुधाकर ढगे, लक्ष्मण ढगे यांना पुनर्वसनमध्ये मिळालेल्या प्लॉटला रस्ता मिळावा म्हणून ग्रामसेवक व सरपंचकडे मागणी अर्ज केला. त्यानुसार पुनर्वसनमध्ये मिळालेल्या प्लॉटच्या खुल्या जागेत अतिक्रमण केल्यामुळे रस्ता बंद झाल्यामुळे असुविधा होत आहे. कुटुंबासाठी रस्ता करून देण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, nanded.
माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य आता चालू आहे, तरी हा BDO साहेबांनी काही दिवसापूर्वी रस्ता करण्यासाठी या ठिकाणी आले. इथून रस्ता लोक देण्याचा प्रयत्न करणार गेले, विरोध केले. BDO साहेब जाऊन ग्रामपंचायतला नोटीस काढली. ग्रामपंचायतला नोटीस काढल्यावर ग्रामपंचायतनं उलट ह्या एकनाथ दिगंबर ढगे यांच्यावर अर्ज काढला. आणि माझं म्हणणं एकच आहे की प्लॉट 40 बाय 60चे आहेत. एकनाथ दिगंबरचा प्लॉट 40 बाय 60चा काढायचा, त्यानंतर दुसरा नंबर, तिसरा नंबर, चौथा नंबर, जे काय असेल ते प्लॉट 40 बाय 60चे काढून उर्वरित जागा असेल शिल्लक आहे म्हणा, त्या नियमाप्रमाणे ही जागा उपलब्ध शासनाने करून द्यावी, रस्ता करून द्यावा. ह्या जनतेची अडवणूक होऊ नये, कारण ज्याला जागा उपलब्ध नाही त्याला करून देण्यासाठी सरकारची योजना आहे. मग तुम्ही ग्रामपंचायत आमची असेल, कोणी असेल, त्यांनी उलटं असं काही कोणतंही करू नये, कोणाच्या प्लॉटमधून रस्ता करून देऊ नये, शिल्लक आहे तिथून करून द्यावा. आमचं म्हणणं एक आहे.
हे जे अतिक्रमण केलेलं आहे रस्त्यावरती, ते प्लॉट कोणाचं आहे?
हे प्लॉट असेल आता त्यांचे खुली,
खुली जागा आहे ना.
खुली उर्वरित जवळ होती गावाची.
हो.
हां, हे ओपन जागा आहे सगळी, गायरांची.
सरपंचानं कोणी कब्जा वगैरे केला का त्याच्यावरती?
नाही नाही
नाही नाही,
त्याचं नाव सांगू शकता का, कोणी कब्जा केला ते?
नाही, कब्जा केलेलेच नाव कसं सांगता येईल सर आम्हाला आता?
कब्जा ते प्लॉटिंग आज सर यायचे आता 2-3, पुन्हा मोहनराव असेल, धोंडीबा पटेल असेल, त्यांचे प्लॉट टाकून शिल्लक राहिलेला रस्ता करून द्यायला काय अडचण नाही ग्रामपंचायतला.
ग्रामपंचायतनंच उलट नोटीस लावली.
ग्रामपंचायतनं उलट यांच्यावरच अर्ज केला. या एकनाथ दिगंबर ढगे असतील, लक्ष्मण बाबा असतील, सुधाकर मैसाजे असतील, यांच्यावर उलटा अर्ज करून ग्रामसेवक कोणी सरपंच असतील त्यांचा अर्ज मी नावाचा वाचिला.
हे उलटं यांच्यावरच फिरले. हे असे कुठल्या बी कायद्यात मोडत नाही. जे जिथून आहे तिथून नकाशा 1970चा नकाशा आहे, त्या नियमाप्रमाणे वरून रस्ता आहे. गावचा नकाशा काय आता आम्ही बनेल नाही गावाले किंवा एकनाथ पाटलाने बनेल नाही.
दुसरं घ्या आता, दुसरं.
ओके.
जी शिल्लक जागा आहे त्या जागेतून रस्ता द्यायला ग्रामपंचायतला हरकत नाही. पण ग्रामपंचायत तसं काहीच न करता ग्रामपंचायतनं मला माहीत नाही कुठला पुरावा जोडला आणि कुठल्या आधारावर माझ्या नावावर नोटीस काढली ते. माझा प्लॉट आजच्या तारखेत 40 बाय 60, 40 बाय 60चे दोन, माझ्या नावचा एक आणि वडिलाच्या नावचा एक, 40 बाय 60चे दोन प्लॉट असते वेळेस माझ्या मला देवावर मोजून ग्रामपंचायतनं हद्द कायम करून देऊन शिल्लक जागा राहिली तर मला सांगाव काढा म्हणून. मी कुठल्याही अर्ध्या रात्री माझी जागा जर समजा शिल्लक राहत असेल तर काढून द्यायला ग्रामपंचायतला, शासनाला तयार आहे आणि त्यांना सुद्धा रस्ता द्यायला तयार. पण माझी जागा जर शिल्लक नसेल, माझाच प्लॉट कमी असेल तर मी माझ्या घरातून कसा रस्ता देऊ? एक. आणि ग्रामपंचायत म्हणते की तुम्ही तुमच्या घरातून रस्ता द्या. काय आधारावर मागाले ग्रामपंचायत, मला हे सुद्धा कळलं आले. काय आधार आहे सांगा बरं साहेब मला तुम्ही. बरं, या माणसाने प्लॉटला रस्ता मागला, सुरुवातीला काही लोकांनी अर्ज केला, ओके म्हणलं. त्याच्यानंतर पुन्हा अर्ज केला ग्रामपंचायतला, ग्रामसेवक साहेबाला अक्षरशः म्हाताऱ्या माणसानं माय बाप बापू तुमच्या मी बापासारखा हाव, म्हातारा हाव, मराया टेकला, मला कमीत कमी त्रास होऊ देऊ नका आणि रस्ता द्या म्हणल्यावर त्याने रस्ता द्यायचं कुणीकडे गेलं की त्याच्याच दोन पुतण्याच्या नावावर नोटीस काढली आज की तुमचंच घर रस्त्यात आले ते पाडा. बरं ओके पाडतील, ते बी म्हणायचं की आम्हाला खून करून द्या आम्ही तिथून पाडता. जर समजा त्याचं घर रस्त्यात आलंय तर ग्रामपंचायतनं जे नमुना नंबर 8चे उतारे दिलेत त्याला 30 फूट दक्षिण उत्तर आणि 25 फूट आपलं 40 फूट पूर्व पश्चिम, ऑलरेडी त्याच्याकडे नमुना नंबर 8चे उतारे हात, ते उतारे बघाव, तपासाव, मोजाव, उरलेली जागा त्याला पाडायला सांगाव ते
सवारी जरा माहिती.
बरं, आता शासनाकडून तुमची काय मागणी आहे?
पण. अहो न्यायिक मागणी एकच आहे, जिथून नियोजित जागा आहे, जिथून नियोजित रस्ता आहे, कोणाच्याच प्लॉटमधून आमच्या किंवा जे कोणी विरोधक हात त्याचं सुद्धा विरोधकाचं सुद्धा म्हणणं आहे की आमच्या जागेतून नको, त्याच्या सुद्धा देऊ नको, आमच्या तर देऊच नको, त्याच्या सुद्धा देऊ नको, आमचं म्हणणं नाही. न्यायिक मागणी आहे की बा सार्वजनिक जागेतून रस्ता द्यायला काय हरकत आहे?
ओके.
जर चुकीची असेल मागणी तर मग हे करा. आणि
जे ग्रामपंचायतची नियोजित जागा आहे रस्त्याची, त्यातून तुम्हाला रस्ता पाहिजे.
हां बिलकुल 100% साहेब. आता तुम्हाला दाखवतो, ते मोटरसायकल दिसेल का बघा तिकडे बघा तुम्हाला व्हिडिओ साहेब आले हिंग इथं या ठीक सरपंच साहेब, हे तीन प्लॉटची त्याने मोजणी केली, इथपर्यंत जागा आली, इथून वरी जे जागा शिल्लक आहे
हां,
तुमचं समोरचं पाऊल काय राहील?
का समोरचं पाऊल काय आता हे पाप बिचारे बसायचं आणि यायला 100% आमचं सहकार्य आहे गावाला यायचं, काही विषय नाही.
ओके.
त्याच्या घराला रस्ता मिळावा.
बरं, मी त्या काल ग्रामसेवक साहेब आले, ते साहेब म्हणलं तुम्ही मला नोटीस कसं काय दिलं? आता ग्रामसेवक म्हणतात माझा काहीच अधिकार नाही. मग कोणाचा आहे साहेब म्हणलं? ग्रामसेवक साहेब म्हणतात हे ग्रामपंचायतनं ग्रामपंचायतमध्ये घेतलेला ठराव आहे, त्या ठरावाची मी फक्त अंमलबजावणी केली. आता इथं ग्रामपंचायत सदस्य आहात, ठराव तसा ते ग्रामपंचायत सदस्य म्हणत का कोणाचं घर पाडा म्हणून रस्त्यात नाही ते बी
नाही ते नोटीस दिली ते जेव्हापासून
बिलकुल 100% 100% इनलिगल, 100%
नाही.
इलिगल.
इनलिगल.
ठीक आहे.
ते 8चे उतारे तुमचे आताचे आहे का पूर्वीचे आहे ते?
पूर्वीच्या ना आताचे आता साहेब. बरं, समजा मला तुम्हाला वाटते की माझं प्लॉट किंवा अजून कोणाचाही प्लॉट, त्याला उतारा मागाव, कागद मागाव ना.
हो, okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.